मित्रांनो, फक्त एक DM भाजपची जिरवू शकतो, फक्त एक DM संपूर्ण हवा पालटवू शकतो, फक्त एक DM संपूर्ण चित्र बदलू शकतो. नक्की कसं हे पुढील काही मिनिटांमध्ये आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की नुकतेच महाराष्ट्र विधानसभेचे निवडणुकीचे निकाल हे लागून गेलेले आहेत आणि अनेकांनी या निकालाबाबत संशय व्यक्त केलेला आहे. मग हे निकाल लागले आहेत का लावले गेले आहेत यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. मग ही चोरी आहे का दरोडेखोरी आहे यावर देखील प्रश्नचिन्ह आहे. आणि मग अशा पद्धतीने सगळीकडे या निकालांबाबत संशयाचं वातावरण असताना मग जे EVMवर सर्वांचा संशय आहे आणि समाज माध्यमांवरती किंवा भाजपाईंकडून खास करून जेव्हा EVMवर कोणी विरोधक संशय व्यक्त करतो तेव्हा भाजपाई सांगतात की झारखंड कसं जिंकलं, पश्चिम बंगाल कसं जिंकलं, म्हणजे विरोधकांनी याचे दाखले देतात. आणि मग त्यामुळेच मी सुरुवातीला म्हणालो की फक्त एक DM भाजपची जिरवू शकतो. आणि मग जेव्हा भाजपाईच झारखंड, पश्चिम बंगाल याचे दाखले देतात तेव्हा मग एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा हे सर्व घडवण्याची वेळ येते, EVM हे काही जे काही सेटिंग वगैरे आहे, तेव्हा DM म्हणजे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, DM म्हणजे कलेक्टर, कलेक्टरला टाळून किंवा SPला टाळून या गोष्टी घडू शकत नाही. आणि जेव्हा मग झारखंडचा विचार करतो तेव्हा मग केंद्राच्या सरकारी यंत्रणा विरुद्ध राज्याच्या सरकारी यंत्रणा अशा पद्धतीचं वातावरण झारखंडमध्ये असावं. मग केंद्राच्या सरकारी यंत्रणा या सर्व मोदींच्या हातात आहेत आणि मग राज्याच्या जेव्हा पाहतो तेव्हा झारखंडमध्ये शिबू सोरेन यांच्या हातात किंवा पश्चिम बंगाल जिथं भाजप हारली तर तिकडं राज्याच्या सरकारी यंत्रणा या ममता बॅनर्जींच्या हातात. मग ते कलेक्टर असतील, SP असतील, पोलीस प्रशासन असेल किंवा प्रशासनातील अन्य अधिकारी असतील, निवडणूक जे काही आयोग आहे तर त्यांनी जे नेमलेले अधिकारी असतील ते सर्व राज्य शासनाच्या अखत्यारीमध्ये येतात, अंडरखाली येतात. आणि मग IAS IPSची नियुक्ती जरी केंद्र सरकार करत असलं तरी त्यांना कामकाज मात्र राज्याच्या अंतर्गत करावं लागतं, राज्याच्या अधिपत्याखाली करावं लागतं. आणि मग अशा वेळी झारखंड असेल किंवा पश्चिम बंगाल असेल या ठिकाणी मग जो काही सेटिंग करायची आहे वर बसलेल्या केंद्र सरकारला किंवा मोदी शहांना किंवा मोदी शहांचे जे कोण निवडणूक आयोग आहे किंवा अन्य ते राजीव कुमार कोण आहे ना प्रमुख त्याला किंवा अन्य कोणाला, तर कदाचित हे मुख्यमंत्री दुसरे असल्यामुळे, सरकार दुसरी असल्यामुळे, झारखंडमध्ये सोरेन यांचं आणि पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांचं, तर विरोधी मुख्यमंत्री असल्यामुळे मग राज्य शासनातल्या सर्व जे काही यंत्रणा आहेत त्या राज्य सरकारच्या हातात असल्यामुळे त्यांना तेवढी सेटिंग पश्चिम बंगालमध्ये करता आली नसावी आणि झारखंडमध्ये करता आली नसावी. मग महाराष्ट्राचं चित्र हे वेगळं आहे. महाराष्ट्रामध्ये पहिले 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, नंतरचे 2.5 वर्ष शिंदे फडणवीस सरकार होतं. म्हणजेच मग केंद्राच्या यंत्रणा देखील भाजपच्या ताब्यात आणि राज्याच्या यंत्रणा देखील भाजपच्या ताब्यात. आणि जर संशय EVM वर व्यक्तच झाला आहे आणि जर 5 ते 5च्या नंतर तर मतदानाची टक्केवारी अचानकपणे जर वाढली आहे असा संशय आहे, 76 लाख मतं नक्की कुठून आली याबाबत संशय आहे, तर मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्याचे जे कोणी DM आहेत, कलेक्टर आहेत, त्यांना टाळून या गोष्टी करणं शक्यच नाही. आणि मग अशा वेळी फक्त एक DM बास झाला, फक्त एक DM भाजपची जिरवू शकतो. फक्त त्या DMने ते धाडस दाखवण्याची गरज आहे की नक्की काय घडलेलं आहे. त्यांनी समोर येऊन सांगायला पाहिजे की असं असं आमच्या जिल्ह्यात घडलेलं आहे. मग 36 जिल्हे आहेत, 36 DM आहेत. आणि मग अनेकदा आपण असं पाहतो की कोणीतरी पोलीस अधिकारी असतो, मग तो रिटायर होतो, रिटायरमेंटच्या 5 वर्षानंतर काहीतरी गौप्यस्फोट करतो, कधीतरी 15, 20, 25 वर्षापूर्वीचा. मग तसं रिटायर झाल्यानंतर कोणीतरी मग 15-20 वर्षांनी 2024च्या निवडणुकींचे गौप्यस्फोट करण्याच्या ऐवजी हीच वेळ आहे की समोर यावं आणि जर खरंच काही घडलं असेल तर छाती ठोकपणे सांगावं. संपूर्ण महाराष्ट्र त्या DMला डोक्यावर घेऊन नाचेल. संपूर्ण महाराष्ट्र त्या DMला खरोखरच शिवरायांचा पाईक समजेल. संपूर्ण महाराष्ट्र त्या DMला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे अन्यायाच्या विरुद्ध लढा उभारला होता त्याचा पाईक समजेल. परंतु या महाराष्ट्रामध्ये खरंच तसा DM कोणी आहे का ज्याच्यामध्ये हिंमत पाहिजे ती शिंदे फडणवीस सरकारच्या विरोधात लढण्याची, त्याच्यामध्ये ऊर्जा पाहिजे ती निवडणूक आयोगाच्या विरोधात लढण्याची, आणि त्याच्यामध्ये ताकद पाहिजे ती मोदी शहांच्या विरोधात देखील लढण्याची आणि भिडण्याची.
जर खरंच असं घडलं असेल आणि तरीही जर DM शेपूट घालून शांत बसणार असतील तर मग तुमच्या त्या अक्कल हुशारीला धाडसाची जोड नाही असं आम्हाला दुर्दैवाने म्हणावं लागेल. आणि मग त्यामुळंच मी सुरुवातीला म्हणालो की हीच वेळ योग्य आहे की आत्ताच कोणीतरी पुढं आलं पाहिजे आणि नक्की काय गौड बंगाल आहे, हा सर्व संशय कल्लोळ उठलेला आहे, त्यावरचा पडदा हा एका DMने येऊन बाजूला सारला पाहिजे. एक कोणीतरी जर पुढं पाऊल टाकलं तर अन्य DM देखील नक्की बोलतील, परंतु कोणीतरी सुरुवात करण्याची गरज आहे. आणि त्यामुळं मी सुरुवातीला म्हणालो होतो की एकच DM भाजपची जिरवू शकतो. आपण वाट पाहूया की खरंच कोणाचा स्वत्व हे जिवंत आहे का, कोणाचा आत्मा हा जिवंत आहे का, कोणाचे संस्कार हे जिवंत आहेत का. मित्रांनो, माझ्या या मताविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.